नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, बातमी सिंधुदुर्ग वैभववाडी. उपअधीक्षक भूमी अभिलेख वैभववाडी यांच्या वतीने स्वामित्व योजनेअंतर्गत वैभववाडी तालुक्यातील आखवणे भोम नागपवाडी पुनर्वसित गावांचे अधिकार अभिलेख व नकाशे तयार करण्याबाबत आखवणे ग्रामपंचायत येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. G M Gajapkar, Shri Ganeshkar, S A Kadam आदी उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. मात्र प्रकल्प कार्यालय अंबडपाल आणि जिल्हा पुनर्वसन कार्यालय सिंधुदुर्ग येथील कुणीही अधिकारी या महत्त्वपूर्ण विषयाच्या बैठकीला उपस्थित नसल्याने उपस्थित प्रकल्पग्रस्तांनी यावेळी तीव्र नापसंती आणि संताप व्यक्त केला. अद्यापही पुनर्वसन गावठणामध्ये आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध नाहीत. अनेक कुटुंबांना निवासी भूखंड मिळालेले नाहीत. पुनर्वसित जागा अद्यापही प्रकल्पग्रस्तांच्या नावावर झालेली नाही. अनेक प्रकल्पग्रस्तांना अजून ताबा पावती दिलेली नाही. राखीव भूखंड देण्यात आलेले ठेवलेले नाहीत. धरणग्रस्तांना देण्यात येणारे प्रकल्पग्रस्तांचे दाखले जाचक अटींमध्ये अडकवून ठेवण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे जोपर्यंत अरुणा प्रकल्पग्रस्तांना पूर्णपणे त्यांचे निवासी भूखंड वाटप होत नाहीत, नागरी सोयी सुविधा पूर्ण होत नाहीत, अनेक अडीअडचणी दूर केल्या जात नाहीत, प्रश्न सोडवले जात नाहीत, तोपर्यंत भूमी अभिलेख स्वामित्व योजनेअंतर्गत होणारे नकाशे आणि सर्वेक्षण हे आम्ही होणं होऊ देणार नाही, असा इशारा यावेळी प्रकल्पग्रस्तांनी बैठकीमध्ये दिला. या बैठकीला अरुणा संघर्ष समितीचे स्थानिक अध्यक्ष आणि माजी सरपंच आकाराम नागप, भोमगावचे युवा नेतृत्व सुनील तथा भाई कदम, लढा संघर्षाचा अरुणा प्रकल्पग्रस्तांच्या अस्तित्वाचा संघटनेचे स्थानिक अध्यक्ष प्रकाश सावंत, संयुक्त सरचिटणीस अजय नागप, अर्जुन दळवी, मधुकर कदम, आकाराम देसाई, संतोष कदम, बबन देसाई, शिवराम जाधव, शशिकांत सावंत, संतोष चव्हाण, बयाजी जिनगरे, अभय कांबळे, सुनील पडिलकर, मनोज नागप, मोतीराम नागप, पांचाळ बंधू, पोलीस पाटील समीर नागप यांच्यासह अनेक प्रकल्पग्रस्त ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलशी बोलताना माजी सरपंच आकाराम नागप यांनी आक्रमक भूमिका मांडली. त्यांनी प्रकल्प कार्यालयाला फोनवरून उपस्थिती नसल्याबद्दल तीव्र नापसंती व्यक्त केली. त्याचप्रमाणे भूम पुनर्वसन गावठणाबद्दलही युवा नेतृत्व सुनीलभाई कदम यांनी तीव्र संताप व्यक्त केला. माजी सरपंच आकाराम नागप आणि युवा नेतृत्व सुनीलभाई कदम महाराष्ट्र संध्या न्यूज चॅन चॅनेलशी बोलताना काय म्हणाले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. या गावचे माजी सरपंच आणि धरणग्रस्तांचे नेते आकाराम नागप यांच्याशी चर्चा करणार आहोत. आज जे अधिकारी आले होते त्यांच्यामध्ये आणि ग्रामस्थांमध्ये काय संवाद झाला आणि काय ठरलं?
आज या ठिकाणी भूमी अभिलेखचे लोक आले होते आणि त्या पद्धतीप्रमाणे त्यांनी जो विषय मांडला त्याला अजून जे प्लॉट दिले सगळ्याच लोकांना मिळालेले नाही आहेत. अर्ध्या लोकांना मिळाले आहेत, अर्धे लोक अपात्र आहेत आणि अर्ध्या लोकांची अजून प्लॉटची हीच जागाच नाही, असेच मुंबईपासून फिरत आहेत.
भाई.
आणि तोपर्यंत हा विषय आहे, त्यासाठी सगळ्या गावांनी सगळे जे आले होते त्यांनी सगळ्यांनी विरोध केला आहे. हे काय करायचं नाही, जोपर्यंत आम्हाला नकाशा बनत नाही, सातबारा बनत नाही तोपर्यंत कुठलंही काम इथे करायचं नाही आणि कुठला विषय नको. कारण ज्यांच्याकडे सातबारा बनायचा आहे तो बनवून येऊन दे, नंतर तुम्ही कुठल्याही कामाला सुरुवात करा, असा एक निर्णय घेतला. बरोबर ना? हा, बोल.
भाई भाई काय सांगशील?
दरम्यान या सगळ्या पुनर्वसित लोकांचे जे गांभीर्याचे विषय होते ते ह्या अधिकाऱ्यांसमोर मांडले. तिथल्या सगळ्यात महत्त्वाचा जो अटी शर्ती घालून जो धरणग्रस्त दाखला दिला जातो त्या कोणत्याही अटी शर्ती न घालता तालुक्याच्या ठिकाणी हा दाखला धरणग्रस्त दाखला मिळावा अशी एकमुखी मागणी ह्या अधिकाऱ्यांसमोर आम्ही ठेवल्या. ज्या अपात्र आणि ज्यांना भूखंड मिळाला नाही अशा भूखंडधारकांना भूखंड नवीन मिळण्याची आम्ही त्यांना विनंती केली. नवी आम्ही त्यांना तसे करून दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि हे सगळे दाखले आणि किंवा ह्या सगळ्या समस्या इथल्या लोकांच्या आहेत त्या आम्ही परिपूर्ण करून घेणार. कारण शासनानं त्यावेळेला सांगितलं होतं की धरणग्रस्तांना आत्ताच्या नवीन शासनाच्या नियमानुसार एकवीस सुखसुविधा मिळतात, त्यातल्या फक्त भूखंड दिला, मात्र तोही अर्ध्या लोकांना, त्यामुळे कुठलीही सुखसुविधा आत्ता बघायला मिळत नाही. ना रस्त्याला डांबर आहे, ना लाईटीची व्यवस्था व्यवस्था आहे, ना शा गाव या धरणग्रस्तांना ना ग्रामपंचायत कार्यालय, ना तलाठी कार्यालय, या सगळ्या सुविधा जोपर्यंत मिळणार नाहीत. आरोग्य आरोग्य आरोग्याचंही कार्यालय नवीन या ठिकाणी व्हायला पाहिजे होतं. इथे ग्रामपंचायत कार्यालय इतकं महत्त्वाचं आहे की अजून आम्हाला कुठल्याही या भूखंडाचा सातबारा ह्या गोष्टीमुळे मिळाला नाही आणि सगळी सखोल चौकशी करून ह्या जागेचा मूळ धारक ही अजूनही सातबाऱ्यावर जिवंत आहे, त्याचे पैसे द्यायचे शिल्लक आहेत, शासनानं त्याची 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 पूर्तता करावी आणि हा जो भूखंड आहे हा भूखंड महसूल विभागाने जी घेतलेली जागा आहे ही पूर्णपणे धरणग्रस्तांच्या नावावर अरुणा प्रकल्प म्हणून त्याची नोंद व्हायला पाहिजे आणि मूळ धारक हा यातून नाहीसा झाला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही या अधिकाऱ्यांसमोर मांडल्या, ठेवल्या आणि तिची पूर्तता करण्याचे त्यांनी आश्वासन दिले. यदाकदाचित पुढच्या काळात त्यांनी हा व्यवस्था न केल्यास किंवा ह्या पूर्तता पूर्ण न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा आम्ही सर्व ग्रामस्थांनी आजच्या बैठकीत ठरवलं आणि ते होणारच.
सरपंच भाई तिथंच थांब ना. सरपंच, नव प्रकल्पग्रस्तांचा दाखला देण्यासंदर्भात नवीन काय काय अटी काय आल्यात आणि त्या संदर्भात तुमची काय भूमिका आहे?
नाही, नवीन अटी म्हणजे अशा आल्या, पूर्वी कितीही जरी असलं जमीन तरी तो धरणग्रस्त झाला म्हणून होता, पण आता वीस कमीत कमी वीस गुंठे जागा असली पाहिजे, त्याच्या नावचं घर, त्याच्या नावचं असेसमेंट पाहिजे, नसेल तर तो दाखला दिला जात नाही. तरी जे धरणातून ज्यांच्या नाव घर आहे, ज्यांच्या नावावरती जमीन आहे, सातबारा आहे, अशा लोकांनी आज या ठिकाणी आले, तुटपुटवे पैसे मिळाले, त्याच्यामध्ये काही लोकांनी घरं बांधण्यासारखे पैसे नसल्यामुळं घरं पण बांधली नाही, वायबॉक्ससारखे भिंत आहेत. तर याचा धरणग्रस्त दाखला हा महत्त्वाचा आहे, हा कुठेही चालतो, त्याच्या मुलाबाळांना शैक्षणिक म्हणा किंवा नोकरी धंद्यामध्ये त्याचं हे होईल, पण त्याचा दाखला देणे हाली सगळं सोडलेलं आहे, फक्त घर असेल तरच दाखला.
नोकरीला
तर त्याच्यावरती आम आज ब बसलेल्या सगळ्या लोकांनी एकमुखी निर्णय घेतला आहे की नाही जर मिळत असेल तर आंदोलन करणार आणि त्याला पूर्ण लोकांनी पाठिंबा दिलेला आहे.
आंदोलनाचं नेतृत्व लोकांनी आज तुमच्याकडे सोपवल्याची एकंदरीत चर्चा दिसली, करायला तयार आहात का?
शंभर टक्के करते.
नाही, आता जर तसा विषय आला आणि जर करावं लागलं तर करणं गावासाठी, आकवण्या भमासाठी करणार, नाही करणार असं होणार नाही.
हो हो अजिबात नाही, बरोबर.
भाई, तुझा आताचा एक मुद्दा होता, तुम्ही बोललात की एकोणीसला आपण इथं आलो पण अजूनही मूळ मालकांच्या जागे ना, नावावरच्या जमिनी सरकारच्या नावावर पण झालेल्या नाहीत, याकडे भाई कसं पाहतो?
वास्तविकता या शासनाच्या सगळ्या प्राधिकरणांना जेवढी जेवढी खाते ह्या संबंधित आहेत त्यांनी वास्तविक पहिली जागा आपल्या जागेत आपल्या ताब्यात घ्यायला पाहिजे होती. तीच मूळ समस्या अजून शासनाची आहे. जमीनधारक मूळधारक अजून जिवंत कसा काय राहू शकतो? तर मग आमची आमची सुखसुविधा हे कसे करू शकतात? करूच शकत नाही. आणि म्हणून पहिली आमची जी मागणी आहे की हा जी काय महसूलची तुम्ही जागा जी काय घेतला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, अजून ते प्रयत्न सक्सेस झाला दिसत नाही आहे, कारण मूळधारक अजून सात बाऱ्यावर दिसतोय.
आणि सगळ्यात महत्त्वाच्या ह्या सगळ्या तुमच्या ज्या त्रुटी आहेत, आमच्या सुखसुविधा त्रुटी आहेत, ह्या सगळ्या एकत्र त्याचा घालमेल घालून त्याच्या सगळ्या पूर्तता करण्याची जबाबदारी शासनाची आहे. अन्यथा आम्हाला सगळ्यांच्या तुमच्या वरिष्ठांचे दरवाजे ठोकावे लागतील.
पुनर्वसनामध्ये ज्या योजना राबवल्या आहेत सरपंच, त्याच्यावर आपण समाधानी आहात काय?
नाही नाही, त्याच्यावर समाधानी नाही.
असं आहे.
कारण काय माहिती आहे, समाधानी म्हणावं तरी कसं, कारण लोकांनी अजून घरं काय लोकांनी बांधलीच नाहीत आणि बांधण्यासारखा त्यांना पैसा पण नाही आणि भूखंड पण काही लोकांना नाही, तो ते समाधानी नाही. बरोबर ना?
युवा नेतृत्व भाई कदम यांनी मीटिंगमध्ये अशा पद्धतीने आक्रमक भूमिका मांडली.
नोकरीला गेला की मागणं मग त्याच्या सगळ्यांच्या घरात टाळवाचा हात फिरवायचा, आला होता पुढारी, गेला एक मुद्दा उपस्थित करून पाठपुरावा कोणी करायचा. आम्ही कधी पण येऊ आणि कधी पण मुद्दे कसलेही मांडू, त्याचा पाठपुरावा आम्ही करू. पण पाठीमागे आम्ही काय पाठीमागे टीका करणार कोणालाही सोडणार नाही.
आता हे चौ बांधकाम आहे तुमचं ना, हिची वहिवाट फक्त चौकोन येणार आहे. हे बाकीचे ओपन जागा आहे बघा, ही इकडची ती कुणाच्या नावे येणारच नाही शासनाच्याच.
पण ती पण ती ओपन ओपन जागा तुम्ही जी आता आम्हाला दाखवताय, हा माझा प्लॉट आहे, ही बाकी ओपन जागा आहे.
हां हां हां
पण ह्या ओपन ओपन जागेत जर मी अतिक्रमण करून जागा घेतली असेल तुम्ही काढून घेणार?
हां नाही, ह्या ह्या स्कीममधून नाही आहे. तो मगाशी तेच सांगतोय.
मी मी काढून घेतली पाहिजे असं म्हणतोय मी.
कुठे ते त्या कोण
जर ओपन जागेत मी माझा घर वाढवलं असेल किंवा त्या घराला मी भिंत
नाही मग
नाही नाही आता
घातली असेल,
साहेब आता आता.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण तुम्हाला जागा.
समस्या आहेत ना, तुम्ही महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी आहात, एकमेकाचे तुमचं संधान आहे. मग ही जी बैठक ती अधिकृत बैठक आहे, असे पण नाही की कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आला बैठक म्हणजे.
म्हणलं की विषय.
नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत, अनधिकृत बांध बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही, प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.